तथागत सम्यक संबुद्धांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दिला, निब्बाणाचा मार्ग दिला. त्याचबरोबर आपण गृहस्थ लोक कशा प्रकारे चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो, गृहस्थ धर्म पाळू शकतो आणि बुद्धांचा धम्म सुद्धा पालन करू शकतो. मागच्या सूत्रामध्ये आपण बघितलं की हे अडतीस प्रकारचे मंगल धर्म आहे. हे केल्याने तुमचं माझं आपलं कल्याण होईल, आपल्या गृहस्थांचं कल्याण होईल. पण असं पण काही आहे का की जे केल्यामुळे आपला पराभव होईल, आपली हानी होईल, आपली अधोगती होईल? आहे. भगवान बुद्धांनी पराभव सुत्त सांगितलंय. या पराभव सुत्तामध्ये सांगितलंय की कशा प्रकारे व्यक्ती चुकीच्या गोष्टींमध्ये जातो, कशा प्रकारे त्याची अधोगती होते. एक तर प्रगती होणं ही दुसरी गोष्ट आहे, पण एखादा व्यक्ती जिथे आहे त्याच्यापासून खाली खाली येतो, त्याची अधोगती होते, असं बुद्धांनी आपल्याला पराभव सुत्तामध्ये सांगितलेलं आहे, जे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्म संगायनच्या या परित्ती क्लासमध्ये, या युट्यूब चॅनलमध्ये. आतापर्यंत आपण वर्षावासाच्या या कालावधीमध्ये वर्षावास म्हणजे काय, उपोसथ म्हणजे काय, अट्टशील, उपोसथशील, उपोसथशील कसं करावं, कसं पालन करावं, याचे फायदे काय आहेत, मंगलसुत्त, रतनसुत्त आपण आता बघितलं. आता आपण पराभव सुत्त बघत आहोत. खूप चांगली प्रतिक्रिया लोकांकडनं येत आहेत. या प्रतिक्रियेमुळेच आम्हाला खूप चांगल्या प्रकारे अशा प्रकारे धम्म दिसण्याची खूप प्रेरणा मिळते. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. कुणाला जर आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर ते जॉईन करू शकतात. भविष्यामध्ये आपण धम्मलिपीवरती वर्कशॉप घेणार आहोत, पाली ग्रामरवरती, पाली साहित्यावरती वर्कशॉप घेणार आहोत. नक्कीच आमच्या ग्रुपला जॉईन करा. आता बघूया पराभव सुत्त. आता जसं आपण मंगल सुत्तामध्ये पण बघितलं होतं की एक देवता येतो, बुद्धांना विचारतो की बाबा मनुष्यांच्या आणि देवतांच्या कल्याणासाठी काहीतरी मंगल धर्म आहेत का, तुम्ही सांगा. तसंच या ठिकाणी एक देवता परत येतो. एवं मे सुतं एकं समया एकं समयं भगवा सावत्थियं विहरती जेतवने अनाथ पिंडिकस्य आरामे. अनाथ पिंडिकाच्या आरामामध्ये राहत होते. कुठे? श्रावस्तीमध्ये. आता श्रावस्तीमध्ये दोन मोठे मोठे विहार होते. कुठले होते ते सांगा. एक विहार होतं अनाथ पिंडिकाने दान दिलेलं आणि एक होतं मिगार माताने दान दिलेलं. आता सगळ्यात पहिला प्रश्न असा की श्रावस्तीमध्ये एकूण किती उपोसथ बुद्धांनी केले, कमेंटमध्ये सांगा. अनाथ पिंडिकाने कुठलं विहार दान दिलं, कुठलं विहार बांधलं ते कमेंटमध्ये सांगा. मिगार माता कोण होती, कोणाला म्हणतात ते सांगा. आणि मिगार माताने जे विहार बांधलं होतं, जे संघाला दान दिलं होतं, त्या विहाराचं नाव सांगा, जे सगळं श्रावस्तीमध्ये आहे. ठीक आहे. तसंच अथखो अन्यतरा देवता अभिकंताय रत्तिया अभिकंत वर्णा केवल कप्पं जेतवनं ओभासित्वा येन भगवा तेन उपसंकमि उपसंकमित्वा भगवंतं अभिवादित्वा एकमंतं अट्ठासी एकमंतं तिटाखोसा देवता भगवंतं गाथाय अज्जभासे. तसंच एक देवता आला, कसा आला, पूर्ण ते त्याने जेतवन प्रकाशित केलं असा तो आला. येतो बुद्धांकडे येतो, बुद्धांना नमस्कार करतो, नमस्कार करून एका ठिकाणी उभा राहतो अठ्ठासी आणि एक गाथा म्हणतो, बुद्धांना एक गाथा म्हणतो. बघा किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. मंगलसूत्र कोणामुळे आपल्याला मिळालं? एक देवता येतो, तो विचारतो.
आपलं पराभव होईल, आपण ह्या गोष्टीपासून सावध राहिले, आपण ह्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे. हे कोण विचारायला आलं? देवता विचारायला आला. खूप महत्वाचे दोन सुत्त देवतांच्या माध्यमातून आपल्याला आतापर्यंत या ठिकाणी मिळत आहेत, आपल्याला बघायला मिळाले. इतके दोन महत्वपूर्ण सुत्त आपल्याला देवतांच्या माध्यमातून, देवतांनी प्रश्न केला बुद्धांना, त्यांनी उत्तर दिलं आणि आतापर्यंत ते आपल्या कल्याणासाठी आहेत असे दोन महत्वाचे सुत्त. मग तो देवपुत्र बुद्धांना विचारतो, पराभवंतं पुरिसं मया मयं पुच्छाम गौतम भगवंतं पुट्ठुमागम्म किंग पराभवतो मुखं. की मयं पुच्छाम गौतम, मी आता ह्या बुद्धांना, गौतम बुद्धांना आता मी काहीतरी विचारतोय. काय विचारतोय? किंग पराभवतो मुखं, की ह्या मनुष्यांच्या पराभवाचं कारण काय आहे? कृपया करून भगवान तुम्ही सांगा, पुट्टुमागम्म तुम्ही सांगा, कृपा करून सांगा की मनुष्यांच्या अहिताचं, पराभवाचं, अधोगतीचं कारण काय आहे, असं तो आता भगवान बुद्धांना रिक्वेस्ट करतो. बघा, धम्म कधी पण मागितल्याशिवाय मिळत नाही. जेव्हा भंते भंते आपल्या घरी असंच येत नाही, आपण भिक्षूंना आपण आमंत्रण देतो, भंतेजी तुम्ही आमच्या घरी यावं, कुठलंही कारण असेल तर आपण त्यांना आमंत्रण देतो, बरोबर. आपल्याला पंचशील पाहिजे, आपण याचना करतो. अष्टशील पाहिजे, आपण याचना करतो. आपल्याला धम्म ऐकायचा आहे, आपण याचना करतो. त्याच प्रकारे जेव्हा सम्यक संबुद्ध होतात तेव्हा सम्यक संबुद्धांनी धम्म सांगावा म्हणून कोण येतं? कमेंटमध्ये सांगा. तो व्यक्ती येतो, बुद्धांना विनंती करतो आणि मग बुद्ध ती याचना स्वीकारतात. निमित्त काही असो, तेव्हा बुद्धांना प्रश्न पडलेला होता, ते निमित्त होतं, पण याचना केल्याशिवाय धम्म मिळत नाही. ठीक आहे. आणि याचना करायला अजिबात संकोच करू नका, प्रश्न विचारायला अजिबात संकोच करू नका. त्या देवताला प्रश्न पडला, तो आला, त्याने बुद्धांना विचारलं, तेव्हापासून आतापर्यंत किती लोकांचं मंगल झालं असेल. आज तुमचं माझं या ठिकाणी मंगल होईल आणि भविष्यामध्ये जे हे लोक सुत्त वाचतील, मंगल सुत्त, रतन सुत्त, वेगळे वेगळे सुत्त, पराभव सुत्त, मेत्ता सुत्त, त्यांचं सुद्धा कल्याण होणार आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आता त्या देवपुत्राने बुद्धांना आता हा प्रश्न विचारला आहे. आता बुद्ध उत्तर देत आहेत. सुविजानो भवंग होती सुविजानो पराभवो धम्मकामो भवंग होती धम्म देसी पराभवो. खूप सोपं आहे बघा की भव होती आणि पराभव, एखाद्याचं मंगल कसं होणार आहे ते पण खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे, आणि एखाद्याचं अधोगती कशी होणार आहे, पराभव कसा होणार आहे ते पण चांगल्या प्रकारे माहिती आहे. कसं? धम्म कामो भवंग होती. धम्म कामो, कामो म्हणजे एखाद्या व्यक्तीची आसक्ती, तर धम्म कामो, त्याची आता धम्मामध्ये आसक्ती आहे. तुम्ही आणि मी किंवा अजून खूप सारे पुण्यवान लोक की जे धम्म शिकण्यासाठी उत्सुक आहेत, इथपर्यंत आलेत, अजून पूर्ण व्हिडिओ बघाल, धम्मामध्ये उत्सुक आहेत. आता चला चला समजूया आपण शील समाधी पय्याचा अभ्यास करणं खूप कठीण आहे, पण मनामध्ये श्रद्धा आहे. आताच आपण श्रद्धेचा एक व्हिडिओ बघितला, कशा प्रकारे श्रद्धा ठेवली पाहिजे बुद्धांमध्ये, बुद्धांच्या धम्मामध्ये, बुद्धांच्या संघामध्ये, जे आपल्या सगळ्यांमध्ये आहेत, म्हणून आपण हा व्हिडिओ बघतोय आणि इतर व्हिडिओ सुद्धा बघत आहोत.
धम्म कामो, आता आपल्याला धम्मामध्ये रस आलाय. धम्मं छंदं जनेती, छंद आलाय आता आपल्याला. ठीक आहे, धम्म काय आहे, धम्म समजूया, धम्माचं पालन करूया. आपल्याला असे धम्मपद अट्टकथा, अशा खूप साऱ्या स्टोरीज ऐकून एक मोटिवेशन मिळतं. छंदं जनेती, एक छंद आपल्याला आता धम्मामध्ये आलेला आहे. मग धम्म कामो भवंग होते, धम्माचा मध्ये धम्मामध्ये जो रतमान होतो त्याचा बरोबर उद्धार होतो, कल्याण होतं, मंगल होतं, भवंग होते. पण धम्मदेसी, धम्मदेसी म्हणजे बरेच लोक जे आपल्या आजूबाजूला बरंच असतील की ज्यांना खूप सारे विचिकित्सा असते, खूप सारे डाऊट्स असतात आणि म्हणून ते कुठलेही कुशल कर्म करत नाही. कुशल कर्म काय? दान, शील, भावना, धम्मदेसना, धम्म श्रवण, असे कुशल कर्म अजिबात करत नाही. काही ना काही चुकीचं बघत असतात, भेसळ केली का, असं काही आहे का, मग तुम्हाला पटत नाही, माझ्या सत्सत विवेक बुद्धीला पटत नाहीये, बाबासाहेबांना पटलं पण यांना पटत नाहीये, अशा गोष्टी. जे लोक धम्मामध्ये अजिबात इंटरेस्ट दाखवत नाही किंवा हा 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 आम्हाला पटत नाहीये, द्वेषी आहे, धम्मदेशी, धम्मद्वेषी आहेत, अजिबात त्यांना पटत नाहीये, त्यांचा पराभव होतो. आता धम्म मुळात काय आहे? मोठ्या मोठ्या गोष्टी आपण साईडला ठेवूया. धम्म काय आहे? सील, समाधी, पय्या, बास, हाच धम्म आहे. अरिय अट्टंगिको मग्गो काय आहे? सील, समाधी, पय्या याच्यामध्ये आठ भाग विभागलेले आहे. इतका सोपा धम्म आहे. धम्म कळत नाहीये, पंचशीलाचं पालन करा. पंचशील स्ट्रॉंग झालं, अट्टशीलाचं पालन करा. अट्टशीलाचं पालन केलं, आनापानाचा अभ्यास करा. आनापान स्ट्रॉंग झालं, विपश्यनेवरती या. इतकं साधं सरळ सोपं आहे, सूत्रासारखं आहे. कसं एकाला एक गोष्ट बांधलेली असते तसंच आहे. इति हे तंग विजानाम पठमोसो पराभव द्वितीयं भगवा ब्रूहि किंग पराभवत मुखो. चला ठीक आहे, आता हे पहिलं आहे, हे पहिलं कारण आहे जे आता आम्ही जाणलेलं आहे. भगवंत कृपा करून ब्रूहि, तुम्ही दुसरं कारण सांगा. अधोगतीचं, पराभवाचं तुम्ही आता दुसरं कारण सांगा. आता ही दुसरी गाथा खूप महत्वाची आहे. बघा, असंतस्य पिया होती संते न कुरुते पियम असंतं धम्मं रोचेते तं पराभव तो मुखं. आपण आधी मित्र कसा असावा हा एक व्हिडिओ बघितला. नंतर असे वनाचे बालानंग पंडितानंच सेवना आपण एक गाथा बघितली. तसंच हे आहे, असंतस्य पिया होते, संत, आपण त्याला संत व्यक्ती म्हणतो, त्याने शांत केलं असेल त्याचं चित्त राग मोह द्वेषापासून, असे अशांत, बरोबर, असे अशांतिप्रिय लोक किंवा ज्यांचं चित्त शुद्ध नाहीये किंवा जे त्याचा प्रयत्न करत नाहीये असे लोक, इन शॉर्ट पापी व्यक्ती, त्याला आवडतात. जे अकुशल कर्म करतात त्याला आवडायला लागतात. असंतस्य पिया होती संते न कुरुते पियंग, आणि जे शीलवान लोक आहेत, जे धम्म सांगतात, धम्म पालन करण्यासाठी मोटिवेट करतात, ते त्याला अजिबात आवडत नाही. ठीक आहे, असंतं धम्मं रोचेती, आणि जे अधार्मिक लोक आहेत किंवा अकुशल कर्म करणारे लोक आहेत, दुराचारी लोक आहेत, त्यांच्या गोष्टी त्याला आवडतात, त्यांचं ज्ञान, त्यांचा सहवास त्याला आवडतो. हेच तंग पराभवतो मुखं, हेच त्या पराभवाचं, त्याच्या पराभवाचं कारण आहे. म्हणून बुद्धाने किती वेळेस म्हटलंय, मित्र कसा असावा ते तुम्ही ओळखा. सगळ्यात पहिले असे वनाचे बालानं, तिथे तुम्ही पन्नास टक्के जिंकलेत, वाईट सवयी तुम्ही सोडल्यात, वाईट मित्रांना सोडल्यात, तिथे तुम्ही अर्ध जिंकलात. ठीक आहे. असंतस्स पिया होती संते न कुरुते पियं असतंग धम्मं रोचेती तंग पराभवतो मुखं इति हेतं विजानाम द्वितीयोसो पराभवो ततीयं भगवा ब्रूहि किं पराभवतो मुखं. चला आता हे दुसरं होतं. आता आपण तिसरं बघूया की तिसऱ्या पराभवाचं कारण नेमकं काय आहे. आता तिसरं कारण भगवान सांगतात, निद्दासीली सभासीली अनुठ्ठाता च यो नरो अलसो कोध पय्याणो तंग पराभवतो मुखं. खूप सोप्या शब्दामध्ये, एक एक शब्दामध्ये सांगितलं आहे. निद्दासीली, जो झोपाळू असतो, झोपा काढत असतो. सभासीली, सभा, सभा म्हणजे सभा, पण कुठली सभा? मनोरंजनाच्या सभा, जिथे फक्त करमणूक होते, जिथे कुठलाच धम्म, कुठला ज्ञान मिळत नाही, फक्त गप्पा गोष्टी असतात, टाइम वेस्ट होतो, अशी सभा. सा-, साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आपण बोलूया. अनुठ्ठाता च य नरो, अनुठ्ठाता म्हणजे कुठलंच काम न करणारा, निकृष्ट किंवा कुठलंच काम करत नाहीये, खूप सारे काम करण्यासारखं आहे, केलं पाहिजे, पण अजिबात करत नाहीये, निरुत्साही आहे एका प्रकारे. अलसो कोध पय्याणो, असा व्यक्ती ज्याची पय्या, त्याचं जे हे आहे, बुद्धी आहे, कशी आहे, अलसो, आळसामध्ये आहे. नंतर क्रोधी, एकदम क्रोधित, आळस आणि क्रोध सोबत सोबत चाललेला असा तो व्यक्ती आहे, असा त्या बुद्धीचा व्यक्ती आहे. तंग पराभवतो मुखं निद्दासीली सभासीली अनुठ्ठाताच ये नरो अलसो कोध पय्याणो तंग पराभवतो मुखं. हे होतं तिसरं कारण. आता चौथं कारण बघूया. आता चौथी गाथा आपण बघूया. यो मातरंग पितरंग वा जीर्णकं गत योब्बनं पहु संतो न भरते तंग पराभवतो मुखं. खूप महत्वाचं आहे. पहु संतो न भरते, की जो व्यक्ती गत योब्बनं, गत योब्बनं ज्यांचं यौवन, ज्यांचं युथ, ज्यांचं आयुष्य आता संपत आलेलं आहे, गत योब्बनं, यौवन त्यांचं गेलंय, गत योब्बनं जीर्णकं, जीर्ण झालेले आहेत, वयस्कर झालेले आहेत, दुर्लभ झालेले आहेत. कोण? मातरंग पितरंग, ठीक आहे, माता पिता जे जीर्ण झालेले आहेत, म्हातारे झालेले आहेत. जो व्यक्ती पहु संतोन भरती, तो त्यांचं भरण करत नाही. कसं करत नाही? पहु संतो, पहु तो करू शकतो, रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्यावरती आहे, तो करू शकतो, he is able to do that, पण स्टील तो नाही करत, तो नाही करत. तो शक्य आहे, तो करू शकतो, त्याच्याकडे जितके धनसंपदा किंवा त्याच्याकडे जितकं रिसोर्सेस आहेत, तो खूप चांगल्या प्रकारे आई वडिलांची सेवा करू शकतो पण नाही करत, तंग पराभवतो मुखं, अशा व्यक्तीचा पराभव होणं हे निश्चित आहे, निश्चित आहे. बुद्धांनी आई वडिलांबद्दल खूप श्रद्धा ठेवली आहे, खूप कृतज्ञ भाव ठेवलेला आहे. भगवंतांनी आपल्या पितांना सुद्धा धम्म द्यायला स्वतः गेलेत, आपल्या आईला धम्म सांगायला स्वतः गेलेत. कुठे गेलेत? तावंतिसामध्ये गेलेत. तिथे त्यांनी कोणता धम्म सांगितला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे एक कृतज्ञ भाव होता म्हणून धम्म सांगायला स्वतः गेले. त्यांना नाही बोलवलं आपल्याकडे की चला आता मी धम्म सांगणार आहे त्यांना बोलवा, नाही नाही, हा कृतज्ञ भाव असतो तो सुद्धा आपल्यामध्ये असला पाहिजे. समर्थ असताना सुद्धा त्यांची सेवा करत नाहीये, त्यांचं भरण पोषण करत नाहीये आई वडिलांचं, तर त्या व्यक्तीचा पराभव निश्चित आहे, निश्चित आहे. आता हे होतं चौथं पराभव. चौथ्या पराभवाचं कारण पुढे बघूया आपण पाचवा पराभव. यो ब्राह्मणं समणं वा अय्यं वापि वनिब्बकं मुसावादेन वंचेते तं पराभवतो मुखं. जो समण ब्राह्मण, आता श्रमण ब्राह्मण हे दोघी शब्द एकत्र चालतात. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण नाही, जातीने ब्राह्मण नाही, तर त्याच्या कर्माने ब्राह्मण. न जच्च होती ब्राह्मणो, कोणी जन्माने ब्राह्मण नसतो तर त्याच्या कर्माने तो ब्राह्मण बनतो. बुद्ध सुद्धा सांगतात. आपण भविष्यामध्ये ब्राह्मण संयुक्त जेव्हा शिकूया तेव्हा याच्यामध्ये बघूया. इंटेलेक्च्युअल लोकांना बुद्धाने कसे उत्तरे दिलेत हे आपल्याला ब्राह्मण संयुक्तामध्ये बघायला मिळतं. ब्राह्मण लोक हुशार समजा, त्यावेळेचे अजून हुशार येतात, बुद्धांना असे कठीण प्रश्न विचारतात आणि बुद्ध त्यांना किती सोपं उत्तर देतात आणि त्यांचं तोंड बंद करतात आणि त्यांना कन्वर्ट करतात. खूप चांगले असे प्रसंग आहेत, आपण बघूया भविष्यामध्ये. तर यो समण ब्राह्मण जे शीलवान आहेत, जे सदाचारी आहेत, अशा लोकांना अय्यं वापी वनिपकं, आणि जे गरजू लोक आहेत, भिकारी आहेत, त्यांना दान द्यायचं नाहीये म्हणून काय करतो, मुसावादेन वंचेते, खोटं बोलतो, काहीतरी कारण फेकतो, ठीक आहे, त्याचा सुद्धा पराभव होईल. समर्थ आहे देण्यामध्ये, देऊ शकतो पण नाही, कारण दाखवतो काहीतरी, मुसावादेन. आता मुसावाद शब्दाचे चार अर्थ होतात, खोटं बोलणे, चुगली करणे, फालतूची बडबड करणे आणि कठोरपणे बोलणे. याच्यापैकी काहीतरी एक त्याने त्या, त्या ठिकाणी वापरलं असेल आणि त्यांना दान धर्म नाही दिला. जे शीलवान लोक आहेत त्यांना, आणि जे लोक गरीब आहेत, भिकारी आहेत, वेगळे वेगळे अशा लोकांना सुद्धा दान देण्यामध्ये कंजूसपणा केला आणि काहीतरी थापा मारली, काहीतरी खोटं बोललं आणि दान नाही दिलं, त्या व्यक्तीचा सुद्धा पराभव होतो. जो समर्थ आहे दान देण्यामध्ये पण देत नाही, अशा व्यक्तीचा अशा कम्माने सुद्धा पराभव होऊ शकतो. हे झालं इति हेतंग विजानाम पंचमोसो पराभव. त्या व्यक्तीचा हा पाचवा पराभव, पाचवा पराभवाचं कारण असू शकतं. पुढे बघूया आपण आता सहावं पराभवाचं कारण काय आहे. बहुत वित्तो पुरिसो. वित्त शब्द आपण कुठे बघितला? यं किंची वित्तं इधवाहुरं वा वित्त, वित्त म्हणजे खूप संपत्ती असेल. कसा? बहुत वित्तो, बहुत खूप मोठ्या प्रमाणे खूप संपत्ती आहे अशा व्यक्तीकडे पुरिसो सहिरण्यो सभोजनो, खूप धनसंपत्ती आहे, सोनं नाणं आहे, भरपूर आहे. सभोजनो, खाण्याचं त्याच्याकडे खूप सारे रिसोर्सेस आहेत, खूप चांगला तो सगळ्या गोष्टींनी संपुष्ट आहे. असा व्यक्ती असा व्यक्ती एक भुंजती साधोने, साधोने खूप आरामामध्ये, खूप ऐशो आरामामध्ये, खूप चांगल्या परिस्थितीमध्ये तो एको भुंजती एकटाच खातोय, एकटाच खातोय असा हा व्यक्ती, त्याच्याकडे सगळं आहे, तो एकटाच खातोय, त्याचा उपभोग तो एकटाच घेतोय, म्हणजे दान धर्म करत नाहीये, गरजू व्यक्तींना देत नाहीये, आपण कमवलेला धनसंपत्ती समाजामध्ये वाटत नाहीये, इतरांना मदत करत नाहीये, किंवा शीलवान पण सुद्धा नसेल, शीलवान व्यक्ती दान धर्म करतात, आधी व्यक्ती दान धर्म करतात नंतर शीलवान होतात. म्हणून दानशील भावना अशी ही सिरीज आहे, एका नंतर एक येतात. दान सुद्धा करत नाहीये म्हणजे किती हा कंजूस असेल. आपण आता बघितली स्टोरी भट्ट कुंडलीची, त्याचा वडील सगळं काही असतं तरी मुलावरती एक रुपया सुद्धा खर्च करत नाही, बिचारा मुलगा सोळाव्या वर्षी मरून जातो. ठीक आहे, असा तर ह्या बघा त्याचा पराभव झाला. त्याने जर त्याच्या मुलावरती खर्च पाणी केला असता त्याचा मुलगा वाचला असता, बरोबर, पण नाही, मुलगा मेला, मग नंतर रडत बसला. कालांतराने पुण्य होतं म्हणून बुद्धांना भेटला. तसंच इथे हा एकटा सगळ्या गोष्टीचा उपभोग घेत आहे, तर अशा व्यक्तीचा पराभव होणं हे निश्चित आहे असं बुद्ध सांगतात. बाबासाहेब स्वतः म्हणतात की तुमच्या कमाईचा विसावा हिस्सा तुम्ही दान करा, फाईव्ह पर्सेंट तुम्ही दान करा समाजामध्ये, समाजामध्ये असेल, धार्मिक कार्यामध्ये असेल, इतर काही गोष्टींमध्ये असेल, दान करा. दान दिलं पाहिजे, दिल्याने खूप सारे भेटतं असं म्हणतात. तुमची दान पारामी पूर्ण होते. खूप काही असेल थोडं द्या, पण नक्की दान पारामी दान पारामी दान दिल्याने मोटिवेशन मिळतं आणि दान दिल्याने तुम्ही अजून धार्मिक होता, धम्म तुमची सुद्धा रक्षा करतो, अशी गोष्ट आहे. अनाथ पिंडिकाला इतकं दान, इतकी संपत्ती कशी मिळाली, कुठून मिळाली, त्याचंही खूप मोठं कारण आहे, बघूया आपण. जाती थद्दो धन थद्दो गोत्त थद्दो च य नरो संयाती अतिमय्येती तंग पराभवतो मुख. असा व्यक्ती ज्याला त्याच्या धनाचा, पैशाचा, संपत्तीचा, प्रॉपर्टीचा खूप सारा गर्व आहे, खूप ॲटिट्यूड आहे, खूप गर्व आहे, इगोइस्टिक आहे. जाती धत्तो, तो ज्या जातीमध्ये जन्माला आलेला आहे त्याचा त्याला खूप अभिमान आहे, खूपच गर्व आहे, गर्व आहे बोलूया. गोत्त दत्तो, ज्या गोत्रामध्ये तो त्याचा जन्म झालेला आहे त्याचा त्याला खूपच अभिमान आहे, गर्व आहे. आता इतक्या सगळ्या गोष्टींचा त्याला गर्व आहे, अभिमान आहे, नक्कीच त्याचं टेम्परामेंट कसं असेल, आणि म्हणून तो इतर लोकांची खूप निरादर करतो, त्यांना रिस्पेक्ट देत नाही, एकदम डिसरेस्पेक्टफुल तो वागतो. समाजामध्ये आपण बरेच सारे लोकांशी बघतो, थोडी डोक्यात हवा गेलेली असते, त्यांचं वागणं कसं असतं. तसंच संयाती अतिमय्यंती, जे त्याचे मित्रगण आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्याशी तो निरादरपणे वागतो, डिसरिस्पेक्टफुल वागतो, स्वतःला पुढे पुढे करत मी श्रेष्ठ ज्येष्ठ आहे वेगळे वेगळे असा त्याचा ॲटिट्यूड असतो.
अशा व्यक्तीची ना पराभव होणं निश्चित आहे असं बुद्ध सांगतात. ज्याला ह्या गोष्टींचा खूप गर्व असतो आणि तो तशा प्रकारे डोक्यामध्ये हवा गेल्यानंतर तसा वागत असतो, अशा व्यक्तीचा पराभव होणे शंभर टक्के आहे असं बुद्ध सांगतात. हे होतं सातवं कारण. आता हे खूपच महत्वाचं आहे. बघा, अख्खं पंचशील याच्यामध्ये आलेलं आहे. आपण काहीतरी मित्रांचे प्रकार पाहिले मागच्या काही व्हिडिओजमध्ये, तसे पण काही मित्राची लक्षणे या ठिकाणी आपल्याला दिसतात. इत्थी धुत्तो सुरा धुत्तो अक्क धुत्तो शय नरो. आता ह्या व्यक्तींचा तो आहारी गेलेला आहे. कशामध्ये गेला? अख्ख धुत्तो. अख्ख धुत्तो म्हणजे खूप साऱ्या प्रकारचे गॅम्बलिंग मध्ये तो गेलेला आहे. सुरा धुत्तो, सुरा दारूमध्ये, दारू, सिगरेट, इतर खूप साऱ्या गोष्टी जे पमाद ठाणा आहे, सुरा मेरे मजे पमाद ठाणा, पाच पाच पंचशिलाचं सगळ्यात खालचं शील सुरा धुत्तो आणि इत्ती धुत्तो कामे सुमिच्छाचार वीरमणी. ठीक आहे, हे जे लोक आहेत ना त्यांच्या आहारी गेलेले आहेत. ठीक आहे, नंतर लद्धंग लद्धंग विनाश येते, लद्धंग लद्धंग विनाश येते. खूप सारा पैसा कमवतात कमवतात आणि परत त्याच्यामध्ये पैसा टाकतात आणि विनाश विनाश करून टाकतात पैशांचा. बरोबर, खूप सारे लोक आपण बघतो जे गॅम्बलिंग मध्ये, सट्ट्यामध्ये खूप सारे पैसे हरवून बसलेले असतात, रस्त्यावरती आलेले असतात. आपण बघितलं सिगालवाद सुत्ताच्या एका भागामध्ये की कशा प्रकारचे मित्र असतात. असे काही मित्र असतात जे तुम्हाला वाईट संगतीमध्ये लावतात, तुमच्याकडनं खूप सारा कर्ज करून घेतात आणि तुम्हाला रस्त्यावरती आणून सोडतील, अशा तुम्हाला सवयी लावतात अशा प्रकारे. आणि जो व्यक्ती असा करतो तंग पराभवतो मुखं, तंग पराभवतो मुखं. बघा पूर्ण शील आला याच्यामध्ये, सोरा मेरे मज्जा आलेला आहे, कामे सुमिच्छाचार आलेला आहे, कुठल्या प्रकारचे गॅम्बलिंग नाही करायचं आहे, सट्टा वगैरे नाही लावायचा आहे आणि अशा गोष्टींमध्ये पैसे टाकून पैशांचा नाश नाही करायचा आहे असं बुद्ध सांगतात. हे होतं आठवं पराभवाचं कारण. आता नववं पराभव कशामध्ये होतं? सेही दारेही असंतुष्टो वेसी यासु पदुसते दुस्सती परदारेसु तंग पराभवतो मुखं. खूप महत्वाचं आहे आणि आजच्या घडीला तर फारच महत्वाचं आहे. खूप सारे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स आपल्याला बघायला मिळतात, ऐकायला मिळतात, खूप वाढलेलं आहे प्रमाण, हे फार महत्वाचं आहे. सेही दारेही असंतुष्टो, की स्वतःच्या बायकोमध्ये असंतुष्ट आहे आणि म्हणून वेसी आसू वेश्यांकडे जाणं, परदारेसु दुसऱ्या स्त्रियांकडे जाणं, अनैतिक संबंध ठेवणं लग्न झालेलं असताना सुद्धा, तंग पराभवतो मुखं, तंग पराभवतो मुखं. आता दहावं कारण नेमकं काय आहे? आता ही जी गाथा आहे ही कदाचित आत्ताच्या घडीला इतकी रिसेंबल नसेल किंवा त्याच्या अनुषंगाने नसेल, पण त्यावेळेस कशी समाजामध्ये प्रथा होती त्याचं एक उदाहरण मिळतं आणि त्याच्या वेळेस कशा प्रकारे ते पराभवाचं कारण बनू शकलं असतं असं बुद्ध सांगतात. अतीत योब्बनो पोसो आणि ती तिंबरुत्थनी तस्सा इस्सा न सुपती तंग पराभवतो मुखं. अतियोब्बनो, खूप वयस्कर अशा व्यक्तीने एखाद्या तरुणीला, खूपच तरुण मुलीशी लग्न केलं आणि त्यांचं जमत नाहीये, त्यांचा अविश्वास आहे, ते खूप चांगल्या प्रकारे वैवाहिक धर्म पाळत नाहीये, ठीक आहे, आणि एकमेकांवरती विश्वास नाहीये, तर ते सुद्धा एक पराभवाचं कारण असू शकतं.
पराभवाला सुरुवात होऊन जाते. अशा प्रकारे बुद्धांनी त्या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. ते त्यावेळेच्या समाजामध्ये, त्यावेळेच्या काळामध्ये खूप प्रचलित असत, म्हणून तसं आपल्याला या ठिकाणी एक उत्तर बघायला मिळतं. आता हे खूपच महत्वाचं आहे. इत्थी इत्थिंग सोंडी विकिरणिंग पुरिसंग वापी तादिसंग इस्तर यस्मिंग ठपेती तंग पराभवतो मुखं. तुम्ही काय केलं, तुमच्या संपत्ती किंवा त्याला मॅनेज करण्यासाठी कुणीतरी एका व्यक्तीला नेमणूक केली, मग ती बाई असो वा पुरुष असो, पण ती व्यक्ती जर सोंडी विकरणी असेल, म्हणजे एकतर खूपच खर्चाळू असेल आणि लालची असेल, तर तुमचा पराभव हे शंभर टक्के आहे. कसं, सगळी संपत्ती कुणाला मॅनेज करायला दिली, कुणाला सांभाळायला दिली, तर तो व्यक्ती लालसामध्ये आणि खर्चीकरणामध्ये तुमची संपत्तीचा ऱ्हास करून टाकेल आणि हेच तुमच्या पराभवाचं कारण असेल. एकानंतर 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 एक कारण उत्पन्न होत जाईल आणि तुमचा विनाश होत जाईल, तुमचा पराभव होत जाईल, या ठिकाणी बुद्ध सांगतात. म्हणजे फायनान्शियल, आपली फायनान्शियल प्लॅनिंग करणं किती महत्वाचं आहे हे पण बुद्ध सांगतात. बरोबर योग्य व्यक्तीला विचारून, योग्य व्यक्तीचे सल्ले घेऊन, योग्य, योग्य व्यक्तीला नेमणूक करून अशा प्रकारची आपण फायनान्शियल प्लॅनिंग केली पाहिजे असं पण बुद्ध सांगतात. चांगल्या लोकांच्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी चांगल्या लोकांच्या ऍडवाइस मधून आपण चांगली इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे असं बुद्ध सांगतात. तुमची संपत्ती कशी वाचवली पाहिजे ते पण सांगतात. कशा लोकांना नेमणूक नाही केलं पाहिजे ते सुद्धा इथं आता सांगितलं गेलेलं आहे. हे होतं अकरावं अकरावं कारण विनाशाचं, पराभवाचं. आता बारावं बघूया. आता हे जे शेवटचं विनाशाचं कारण आहे फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर बुद्धांनी इथे एक प्रसंग पण सांगितला आणि एक उपमा दिली आहे, एक सिमिली दिली आहे. कशी? अप्पभोगो महातंढो. अप्पभोगो, अप्प म्हणजे अल्प, खूपच कमी आहे. काय भोग, भोग म्हणजे रिसोर्सेस, तुमच्या आनंदाचे रिसोर्सेस, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे धनसंपत्ती कमी आहे, ठीक आहे, पण तो व्यक्ती महातंढो, त्याच्यामध्ये खूप तृष्णा आहे, खूप तृष्णा आहे, हे पाहिजे ते पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, असं असं पाहिजे, खूप मोठं पाहिजे. खत्ती, आता मग उदाहरण देतात, खत्तीय जायते कुले सोच रज्जंग पथ्यते, म्हणजे क्षेत्र क्षत्रिय कुळामध्ये एखादा व्यक्ती जन्माला आलेला आहे आणि तो अख्खं राज्य पाहिजे, अख्खं राज्य त्याला उत्पन्न करायचंय, त्याला मिळवायचंय, त्याला जिंकायचंय, अशी तो आशा करतोय. म्हणजे छोट्याशा कुळामध्ये, म्हणजे क्षत्रिय आहे पण अजिबात पैसा नाहीये, त्या व्यक्तीला अख्खं राज्य जिंकायचं आहे असा जो विचार करतोय, असा विचार करणाऱ्या व्यक्तीचा पराभव नक्की आहे. याला आपण आत्ताच्या काळामध्ये याला समजून कसं घेऊ की खूपच रिसोर्सेस कमी आहे, ठीक आहे, आणि पण स्वप्न बोलत नाहीये मी, मी इथे त्याचे अनरिअलिस्टिक प्लॅन्स, अनरिअलिस्टिक गोल्स जे अजिबात शक्य होणं कठीण, अजिबात प्राप्त होणं सोपं नाहीये, खूपच कठीण आहे, अन अनरिअलिस्टिक आहे, बरोबर. असे विचार करणं, असं विलक्षण विचारामध्ये जाणं किंवा खूपच संपत्ती लाभणं, काहीही मेहनत न करता, कुठलाही परिश्रम न करता, कुठलीही मेहनत न करता, काही रिअलिस्टिक प्लॅन नाहीये की जो बरोबर पॉसिबल आहे की तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जाईल, असा कुठलाच प्लॅन नाहीये. फक्त विचारांमध्ये म्हणा किंवा एखाद्या आशेमध्ये म्हणा, असा एखादा व्यक्ती विचार करतोय, तृष्णेमध्ये जगतोय, तर नक्की त्याचा पराभव आहे असं बुद्ध सांगतात. असं एक उदाहरण देऊ, ठीक आहे. शेवटची लाईन आहे, खूप महत्वाची आहे. एते पराभवे लोके पंडितो समवेखीय. जे पंडित व्यक्ती आहेत ना, पंडित कोण? ज्याला कुशल अकुशल कळतं, जो धम्माचं पालन करतो, प्रयत्न करतो, शीलवान आहे, असा पंडित व्यक्ती या गोष्टींना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो, समवेखीय, खूप चांगल्या प्रकारे जाणून घेतो की हे पराभवाचे कारण आहेत, याच्यापासून आपण कोसो लांब असलं पाहिजे, बरोबर. असं अशा विचारांपासून आणि अशा कर्मांपासून आपण खूप लांब असलं पाहिजे. आणि मग तो काय करतो, अरियो दस्तन संपन्नो, आणि जो अर्य आहे, जे श्रेष्ठ आहे असं तो स्वतः बघतो. दस्तन संपन्नो, बघत नाही, एक्सपिरियन्स मधून बघतो, समथ विपश्यनेमधून बघतो. आणि सलोकं भजते शिवंती, आणि मग शेवटी तो भजते शिवंती, शिव आहे. आता शिव शब्द कुठून कुठपर्यंत गेला याचा तुम्ही अंदाज लावा, पण जे खूप शुभ आहे, जे खूपच चांगलं आहे, कल्याणकारी आहे, असं त्याला मिळतं. भजते काय मिळतं? निब्बाण मिळतं. बघा शिव शब्द कुठून कुठपर्यंत गेलाय, ठीक आहे. कसा व्यक्ती जो ह्या पराभवाला ओळखतो, त्यापासून लांब राहतो. अर्य दर्शन संपन्न, जे चार आर्य सत्य आहे त्याला नीट प्रकारे बघतो, एक्सपिरियन्स मधून बघतो, समथ विपश्यनेमधून बघतो आणि निब्बाणाचा त्याला साक्षात्कार होतो. असे हे व्यक्ती आहे कल्याणकारी व्यक्ती, जो ह्या गोष्टींना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतो. हे होतं पराभव सुत्त. साहजिक आहे, यातल्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला फार ओळखीच्या असतील. आपण आजूबाजूला आपल्या समाजामध्ये ह्या गोष्टी बघत असतो. आपण मंगलसूत्र बघितलं की काय केलं पाहिजे आणि पराभव सुत्त बघितलं की काय नाही केलं पाहिजे. यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. कशा प्रकारे ह्या ह्या गोष्टींपासून आपण लांब राहायचं, मंगल सुत्तामध्ये सांगितलेल्या गोष्टी आपण करायच्यात, कशा प्रकारे श्रद्धा उत्पन्न करायची, कशा प्रकारे दसकुशल कर्म करायचं, कशा प्रकारे दान धर्म करायचा, कशा प्रकारे श्रद्धा ठेवायची, कशा प्रकारे शील पालन करायचं. आतापर्यंत आपण आतापर्यंत ह्या मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये खूप सारे व्हिडिओ मध्ये बघितलेलं आहे. मनामध्ये श्रद्धा उत्पन्न करून आपल्याला धम्माचं पालन करायचं आहे. तुमचं माझं खूप सारं पुण्य आहे की धम्म इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याला अवेलेबल आहेत. आपण खूप चांगल्या प्रकारे याला समजून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहात. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघताय, तुमचं खूप सारं कौतुक की आपण धम्म समजत आहोत, एका प्रकारे धम्म आपण जोपासत आहोत, धम्माचा आपण संगायन करत आहोत, त्याचा आपण संरक्षण करत आहोत की तो जास्त काळापर्यंत टिकेल. आज तुम्हाला मला धम्म कळाला तर आपल्या पुढच्या पिढीला आपण चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतो. आपल्या आचरणातनं ते शिकतील, ते बघतील आणि तसं वागतील. म्हणून धम्मासाठी राहू द्या, स्वतःसाठी तरी आपण हा केलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला, बाबासाहेबांचे अनंत उपकार की असा धम्म निवडलाय की जो कल्याणकारी आहे, हे त्यांना पटलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना पटलेलं आहे, म्हणून आपण इथपर्यंत बघत आहोत. मनामध्ये खूप सारी श्रद्धा उत्पन्न करून या वर्षावासाच्या काळामध्ये आपल्याला खूप सारे पुण्य कमवायचं आहे. कठीण आहे, काय काय गोष्टी नक्कीच काही कठीण आहेत, पण प्रयत्नशील असलं पाहिजे आणि प्रयत्न केलं तर धम्म सुद्धा मदत करतो असं म्हणतात. खूप साऱ्या धम्मपद अठ्ठकथा आपण बघणार आहोत. लवकरच आपण ब्राह्मीचा धम्मलिपीचा वर्कशॉप घेणार आहोत. खूप सारे पालीचे सुत्त म्हणा किंवा पालीचा कोर्स सुद्धा आणण्याचा मी विचार करत आहे. ठीक आहे, नक्कीच आमच्या या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली असेल, कमेंटमध्ये लिंक दिली असेल, ती नक्की जॉईन करा. बरेच लोक जॉईन झालेले आहेत. लवकरच आपण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकणार आहोत. मला धम्मदान करण्याची संधी प्राप्त केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार आहे. आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं मंगल हो. या पुण्याच्या प्रतापाने आपल्या सगळ्यांचे आसवक्षय हो, आपल्या पारामी पूर्ण हो. आणि बुद्ध धम्म संघाच्या प्रतापाने, बुद्ध धम्म संघाच्या आशीर्वादाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. सगळ्या देवता लोकांनी, सगळ्या सत्वांनी ह्या पुण्याचा स्वीकार करावा, आमची रक्षा करावी आणि धम्म पालन करत असताना आम्हाला खूप सारी मदत द्यावी. साधू साधू साधू.